नमस्कार, जय श्रीराम, जय एकलिंगजी, जय मेवाड. भव्य दिव्य आगमन सोहळा. हिंदवा स्वराज मेवाडधिपती राष्ट्रगौरव वीर शिरोमणी श्री महाराणा प्रताप सिंहजी यांच्या भव्य अश्वारूढ स्मारकाचे भव्य आगमन सोहळा दिनांक 15 ऑगस्ट 2024 वार गुरुवार रोजी आपल्या शिरपूर तालुक्यातील सावळदे गावात होणार आहे. जयपूर, राजस्थान येथून स्मारकाचे प्रस्थान होऊन पुढील मार्गावर रवाना करण्यात आले आहे. दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजता दहिवद येथे स्मारकाचे आगमन होणार आहे. तसेच 12 वाजेनंतर बाईक रॅली व शोभायात्रेचेही आयोजन आपल्या दहिवद गावापासून करण्यात येणार आहे. आणि या बाईक रॅली व शोभायात्रेची रूपरेषा खालीलप्रमाणे असेल. तर या बाईक रॅली व शोभायात्रेची सुरुवात आपल्या दहिवद गावापासून पुढे चोपडा फाटा, कळमसरे, मांडळ, करवंद नाका, दादूसिंग कॉलनी, पित्रेश्वर रिक्षा स्टॉप, निमझरी नाका, वाघाडी टी पॉईंट, शिंगावे कॉलनी परिसर, SPDM college, Rajputwada, Panchkandil, Gujarati complex, Janak villa, Amode, Shirpur Phata, Pimpri Phata व कुरकडी फाटा. त्यानंतर या भव्य दिव्य शोभायात्रेची सांगता व स्मारकाचे आगमन आपल्या शिरपूर तालुक्यातील सावळदे या गावात होणार आहे. तर या शुभप्रसंगी आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील समस्त हिंदू समाजवासियांनी तसेच श्री महाराणा प्रताप सिंहजी यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य बांधवांनी उपस्थित राहून या भव्य दिव्य आगमन सोहळ्याची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. आयोजक महाराणा प्रतिष्ठान सावळदे व समस्त क्षत्रिय राजपूत समाज, शिरपूर तालुका. धन्यवाद.